गुंडाविरोधी पथक व ATS यांनी संयुक्तपणे केलेल्या कारवाईमध्ये दोन इसमांकडून चार धारदार कोयते जप्त. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना नाशिक शहरात अवैध शस्त्रे बाळगणारे इसमांवर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने व माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक नाशिक शहरात अवैध शस्त्रे व सराईत गुन्हेगार चेक करून त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करीत आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 14/4/2025 रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना मिळालेल्या गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की इसम नामे शादिक शब्बीर शेख, वय 21 वर्ष, राहणार ITI पूल, कांबळेवाडी, सातपूर, नाशिक याने वावरेनगर, अंबड परिसरात राहणारा इसम नामे प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे नामक इसमास कोयते दिले आहेत. तसेच सदरची बातमी दहशतवाद विरोधी पथक नाशिक शहर ATS यांनाही मिळाली होती. त्यानुसार सदरची माहिती माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपआयुक्त गुन्हे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक व दहशतवाद विरोधी पथक ATS यांनी संयुक्तपणे कारवाई करून इसम नामे शादिक शब्बीर शेख, व 21 वर्ष, राहणार ITI पूल, कांबळेवाडी, सातपूर, नाशिक यास ताब्यात घेतला असता त्यांनी कोयते हे प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे यास दिले असल्याचे सांगितले. त्यावरून दोन्ही पथकांनी प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे, वय 34 वर्ष, राहणार वावरेनगर, साई समृद्धी रो हाऊस, अंबड, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्या घरातून चार धारदार लोखंडी कोयते जप्त करण्यात आले असून इसम नामे प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे, वय 34 वर्ष, राहणार वावरेनगर, साई समृद्धी रो हाऊस, अंबड, नाशिक, शादिक शब्बीर शेख, वय 21 वर्ष, राहणार ITI पूल, कांबळेवाडी, सातपूर, नाशिक यांच्यावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त सो यांच्या विनापरवाना कोयते बाळगण्याचे मनाई आदेशाचे उल्लंघन केलं म्हणून कारवाई करण्यासाठी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंद केला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव तसेच दहशतवाद विरोधी पथक नाशिक शहर ATS कडील पोलीस निरीक्षक श्री शेंडे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक लवंगे, पोलीस उपनिरीक्षक काझी, पोलीस उपनिरीक्षक सय्यद, पोलीस उपनिरीक्षक कर्डेल, पोलीस अंमलदार वडकते, पठाण, गांगुर्डे, गागरे यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली आहे.